जय जय रामकृष्ण हरी. कार्तिकी वारी सोहळा 2024 निमित्त आपण वेगवेगळ्या दिंडी सोहळ्यांचे माऊलींना भेटायला करता आलेल्या पालखी सोहळ्यांचे भेटीगाठी घेऊन त्यांच्या पूर्ण इतिहास तसेच त्यांच्या दिंडीचं दर्शन तसेच अजून काही माहिती जाणून घेत असतो. तर नागनाथ-भैरवनाथ पालखी सोहळा श्री क्षेत्र चिंचणी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणाहून आलेला आहे आणि आळंदीत त्यांचं वास्तव्य आहे. तर या पालखी सोहळ्यासोबत सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी एकादशी वारी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती आल्यावरती तुमच्या मोबाईलमध्ये त्याच्या नोटिफिकेशन आले येईल. जय जय रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी.
तर कार्तिकी वारी 2024 निमित्त आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र आळंदी देवाची मरकळ रोड आणि इथं एक पालखी बघायला मिळते आपल्याला. श्री नागनाथ भैरवनाथ देवस्थान श्री क्षेत्र चिंचणी याची पालखी आलेली आहे आणि दरवर्षी वारकरी ही दिंडी पालखी सोहळा श्री क्षेत्र आळंदी देवाची ते माऊलींना भेटण्याकरता येत असतात आणि या दिंडीचं या वर्षचं हे 12वं वर्ष आहे. तर आता हे नागनाथ देवस्थानाची पालखी किती दर मुक्काम करते इथं आळंदीला येत असते?
ही नागनाथ देवस्थानची पालखी चिंचणीमधून निघते. पहिला मुक्काम आप्पा पाटलांची इथं होतो गावातच, दुसरा मुक्काम नावऱ्याला होतो, तिसरा मुक्काम तळेगावला होतो, चौथा मुक्काम फडतरेंचीच होतो कोरेगाव भीमाला, आणि पाचव्या मुक्कामाला पालखी आळंदी इथं
येते.
येते. हा,
हा, साधारण किती दिवस आता इथे मुक्कामी राहते आणि मग परत जाते?
इथं दशमीच्या दिवशी पालखी येते. दशमी एकादशी 2 दिवस मुक्कामाला जाते आणि बारस सोडून सगळे परत जातात.
परत जातात. बरं, इथं काही महिला मंडळ आहे तर त्यांचे वारीविषयीचे अनुभव आपण जाणून घेणार आहोत.
आम्हाला वारीमध्ये असा अनुभव आहे की आम्ही वारीमध्ये जेव्हा येतो तेव्हा आम्हाला खूप प्रसन्न वाटतं आणि इथं आल्यावर आनंद लुटतो आम्ही. घरचं सगळं संसार वगैरे विसरून आम्ही इथं आनंदाने फुगड्या खेळतो, आम्ही भजनं म्हणतो, आम्ही अभंग म्हणतो आणि असा आनंद लुटत असतो दरवर्षी आम्ही माऊलीच्या दरबारामध्ये.
बरं, पंढरपूरचा सोहळा आणि आळंदीचा सोहळा काय फरक वाटतो तुम्हाला?
तसे दोन्ही सोहळे चांगले आहेत, पण पंढरपूरचा सोहळा खूप छान वाटतो. अजून मन प्रसन्न होतं त्या सोहळ्याने. तसं माऊलींच्या इथं पण चांगलं आहे, पण तो अजूनच चांगला वाटतो.
तिकडे जास्त दिवस असल्या कारणाने त्यात रमून जातं माणूस.
त्यामुळं हो, हां, त्यामध्ये रमून जातो.
बोला, नाव सांगा तुमचं.
ललिता वाल्मिक रायकर.
बरं, सांगा काय अनुभव आहे तुमचा?
वारीमध्ये येताना अनुभव एकच येतो, कायिक वाचिक तप होतं आणि आनंद लुटाय भेटतो.
बरं, आणि किती वर्षापासून वारी करताय?
आता 25-30 वर्ष झाले वारी करते मी.
25 ते 30 वर्ष.
हो.
बर बर. अजून काही वारीबद्दल सांगायचं?
वारीबद्दल काय सांगायचे, वारीबद्दल सांगायचं म्हणजे आनंदच आहे.
चालताना कंटाळा येतो का?
नाही येत.
अजिबात नाही, ऊर्जा भेटते, ऊर्जा ऊर्जा भेटते, खूप ऊर्जा भेटते विठ्ठल नामाने.
बर. ऊर्जा भेटते. हे सगळे नामाची ऊर्जा आहे थोडक्यात.
हा.
बोला, या पुढे या.
माझे नाव कमल पोपट नागवडे, चिंचणी.
बोला नाव. हम्म. हम्म.
मी 20-22 वर्षापासून वारी करते. पण पहिले संतराजाच्या दिंडीत जायचं.
संतराज महाराज कुठले?
संत ते संगमेश्वरचे.
संगमेश्वरचे. त्यांच्या इथं पालखी सोहळा हा मुक्कामी आहे, बरोबर.
तिथून हो, मग आता आपले निघाल्यापासून इथून येतो.
बर.
तर आता रस्त्याने येताना आम्ही तुळशी कळशी घेऊन नाचत, फुगड्या खेळत बहु खूप आनंद वाटतो. हातपाय सुद्धा दुखायचे राहतात इथं आलं.
याचबरोबर पंढरपूरच्या वारीत पण जाता तुम्ही?
हो, पंढरपूर, आळंदी, तर परत पैठणला जातो.
बर बर बर.
अशा वाऱ्या.
या पुढे. बोला.
माझे नाव शोभा बळवंत वारवकर.
हम्म.
मला घरी परमार्थ कुठं केला तरी गोडच आहे तो साखरवाणी, परंतु इथं येण्याची मला असे पाय येतील का नाही म्हणजे माझी हीच नव्हती येईन इथपर्यंत म्हणून.
हम्म. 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 बर.
पण ह्या वारीत आल्यापासून मला घरी इतका कंटाळा येतो, पण इथं आल्यावर माझे हातपाय दुखायचे राहतात मुळात.
हा.
म्हणजे मला घरी परमार्थ केला तरी सारखाच आहे, आणि इथं तर अजून आनंद वाटतो, म्हणून खास आनंद लुटायसाठी इथं यायचं.
बर बर. हा. बर बर बर. चालेल. बोला मामा.
मी वाल्मिक आप्पा रायकर, हंगेवाडी.
हम्म. हा.
मी 40 वर्षापासून वारी करतो.
वारी करता पंढरपूरची?
हा, पंढरपूरची करतो, आळंदीची करतो, नाशिकची करतो, 2-4 वाऱ्या करतो.
बर बर. काय सोहळ्यात फरक आहे वेगवेगळ्या?
सोहळा म्हणजे वर्षभर ऊर्जा मिळते, नामस्मरण होतं, कायिक वाचिक मनाने नामस्मरण बी होतं, आनंद लुटला येतो, परमार्थ बी होतो, असं आहे.
हम्म. हा. बर. परमार्थ होतो थोडक्यात. अच्छा, बर. बोला मावशी, तुम्हाला नाही बोलायचं, बोला.
बोला.
नाव सांगा.
सुमन बाप्पू नागावडे.
हा.
मला खूप आनंद वाटतो देवाची पूजा करायला.
बर.
वारीला यायचा आनंद वाटतो, आळस येत नाही, प्रसन्न वाटतं.
बर. हा. बर.
आणि असं 12 वर्ष झाले आपलं नागनाथ सोहळ्यात चालतो, तुळस कळस घेऊन तुळस घ्यायची आवड आहे मला.
बर बर बर.
संगीता अशोक पवार.
हम्म.
पहिलीच वेळ आहे माझी वारीत यायची, पण वारीत आल्यामुळं मला खूप आनंद वाटला आणि असा आनंद सोहळा हा सर्व जगी पाहण्यासारखा आहे.
बर. हा. हा. बर.
आणि माझी इच्छा आहे आता मी दरवर्षी या दिंडीत येत राहील.
आळंदीच्या सोहळ्यात पहिल्यांदा आले का पंढरपूरच्या जात होते इथून माग?
हो, पंढरपूरच्या पण वारीत गेलेली आहे मी.
गेलेले.
हो हो, आळंदीला पहिल्यांदा आले.
आळंदीला पहिल्यांदा आले? बर बर. कस काय मग रस्त्याने प्रवास वगैरे?
खूप छान झाला प्रवास आणि सगळ्यांची काळजी घेतात, त्याच्यामुळं काही वाटत नाही.
बर.
आणि असं वाटतं की हा सोहळा खूप छान आहे आणि पाहण्यासारखा आहे.
हम्म. बर.
अशी पायवारी सगळी आनंदाने करतात.
बर. बोला.
नाही. दिंडीत स्वयंपाकाचं जे नियोजन आहे हे जेवगाले महाराज बोला त्याविषयी.
काय नाही, सगळे वारकरी असतात, सगळे आपल्या घरचेच आहेत, गावात ते चिंचणी गावचे सगळे वारकरी आहेत आणि भरपूर आनंद घेतात सर्व. काही आपल्या हांगेवाडीचे शेजारचे आहेत, काही बोरीचे आहेत, वाल्मिक रायकर आहे, ललिताताई आहे, परत कल्पना जेवगाले आहेत, परत मंदाबाई पवार आहेत, हां संगीता पवार आहेत, चेअरमनबाई आहेत त्या, परत त्यानंतर मालनताई आहेत, अजून लताताई आहेत, भरपूर स्वयंपाकात हा सगळे सरपूर आपल्याला मदत करू शकतात त्या, काही अडचण नाही.
हां. थोडक्यात स्वयंपाकात महिला वर्गाची भरपूर साथ मिळते. बर.
आणि सगळे वारकरी आपल्या गावचे, ते शेजारच्या गावचे आहेत आणि काही कोणाला त्रास होत नाही. जरी त्रास झाला तरी आम्ही त्यांची काळजी घेतो आणि असा सोहळा वारंवार चालू राहावा, हा हाही असे सगळे येत राहावा, हीच आमची इच्छा आहे.
बर. दिंडीत किती रोजचा स्वयंपाक हा नाश्ता जेवण आणि काय काय पदार्थ म्हणजे किती वेळचा तुम्ही बनवता?
सकाळी 6 वाजल्यास 6चा नाश्ता असतो. नाश्त्यानंतर दुपारी 11 11:30 वाजता जेवण आणि संध्याकाळी 6च्या नंतर जेवण, 7 वाजेपर्यंत जेवण तयार होतं.
हां.
आणि काय पाहिजे ते पदार्थ बनवू शकतो त्यांच्यासाठी, जी पंक्तीचं मटेरियल असेल त्या पद्धतीने बनवतो.
साधारण किती माणसाचा स्वयंपाक रोज असतो?
12 आता सध्या ह्या वारीला एक 100-150 लोक असतात, पण आपल्या आषाढी वारीला 700 800 हजारापर्यंत लोक राहू शकतात.
अच्छा. बरं. एक स्वयंपाकाचं काम म्हणजे एकदम जोखमीचं काम असतं, त्यात थोडंफार इकडं तिकडं कधी होतं का असं?
हा जबाबदारी नाही, काय होऊ शकत नाही, व्यवस्थित होतं आणि काय नाही, थोडं पंक्तीचं मटेरियल असतं तरी दिंडी आपली सहकार्याने करू शकते, अशी काही अडचण नाही कोणाचीच.
बरं. बरं. हे सगळे देवाचा आशीर्वाद पाठीमागं असल्याशिवाय या गोष्टी घडत नाहीत.
देवाचा आशीर्वाद आहे, वारकऱ्यांचा आशीर्वाद आहे आणि सर्वच लोकांचा आशीर्वाद आपल्या संग.
बरं बरं, धन्यवाद. दिंडीचे चोपदार आहेत आपल्यासोबत, नागनाथ भैरवनाथ पालखी सोहळा श्री क्षेत्र चिंचणी या ठिकाणचे. नाव सांगा.
बाळूरामा कोळपे, राहणारा बोरी आहे मी.
बर.
चिंचणी भैरवनाथ आणि नागनाथ ह्या दोन्ही देवस्थानाच्या सुरुवातीपासून तर आता 12 वर्षे झाल्यात मी चोपदाराचं काम करतो.
हां. बर.
आणि पुढं मागं सगळं लक्ष ठेवून काम करावं लागतंच. आणि आपल्या दिंडीतली जी चालक आहेत, भजनी मंडळ आहेत, हे सगळे आपल्याला व्यवस्थित वागून घेतात आणि मागं पुढं काय कमी जास्त लागन ती पुरवित्यात.
बर.
देवाची आपल्या पाठीमागं थोडी साथ बी आहे आणि सगळ्या लोकांची बी साथ आहे, गावच्या मंडळींची यांची, कुठल्या काय अडचणी नाही, काय नाही, काय नाही.
बर. चोपदाराच्या नावातच काय म्हणतो ना, नावात अर्थ असतो, मग त्याचा चोप देणे अर्थ आहे का दुसरा काय अर्थ आहे आम्हाला सांगा.
<laughs> त्या चोपदाराच्या कामामध्ये असं आहे नियोजन, किंवा आपले जे वारकरी आहेत ह्या वारकऱ्यांच्यावर लक्ष ठेवणं, रस्ता वाटणी रस्ता चुकून न जावं, रस्त्यावर सरळ चालणं, देवाच्या पाठीमागं मागं पुढं सगळं चालणं ही चोपदाराचं काम आहे.
हा. हम्म, हम्म. हा हा. बरोबर. हा हा. बर.
लाईनवर चालणं व रस्ता आपल्याला लाईन चुकून ना चालणं, कीर्तनकाराच्या पाठीमागं उभं राहणं, त्यांना काही ना हातरून पांघरून सगळं काम करणे हे चोपदाराचं चोख काम असतं.
हा हा हा. बर, कीर्तनकाराच्या पाठीमागे. हम्म, हम्म, हम्म. बर बर, धन्यवाद. राम नाव सांगा.
लंका मारुती चौधरी.
हा, कस काय वारीचा अनुभव?
मी चांगला आहे, बरं वाटतंय.
हा.
मी 8 दिवसाला जाते नागनाथाला दर सोमवारी.
दर सोमवारची वारी.
हा, तिकडं पण जाते, चांगलं वाटतं.
बरं, पंढरपूरच्या सोहळ्यात? बर.
मंदा शंकर पवार.
बर, किती वर्षापासून वारी करताय?
12 वर्ष.
12 वर्ष. कोणकोणत्या पालखी सोहळ्यासोबत गेलेले आहेत?
पंढरपूर.
पंढरपूर आणि आळंदीच्या.
आळंदी. हा,
बरं, कसं काय मग पालखी सोहळ्यात तुम्हाला वाटतं?
छान, घरीच नाही राहा वाटत.
घरी आणि घरी गेल्यावर करमत नाही परत.
पालखी निघली की निघावंच वाटतं लगेच. करमत नाही, 2-3 दिवस करमत नाही.
<laughs> बरं बरं, चाल, चांगला अनुभव आहे यांचा.
म्हणजे लई चांगलं वाटतं.
हम्म. सोय कसं काय दिंडीत?
दिंडीत चांगली सोय आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा, नाव सांगा तुम्ही.
विलास नारायण रसाळ.
हा, किती वर्षापासून वारी करताय?
8 वर्षापासून.
बर, कुठं कुठं कोणत्या पालखी सोहळ्यासोबत गेलेत?
चिंचणीची दिंडी निघती, त्यांचे पाहुणेरावळे आपले असते, त्यांच्याबरोबर मी जातो, पंढरपूरला जातो, आळंदीला येतो.
हा. बर.
दरवर्षी चांगलं नियोजन असतं यांचं.
हा.
झोपायची वगैरे सोय चांगली असती.
हा.
शिवाय सकाळी गरम पाणी आंघोळ असती.
हा हा हा.
सगळे चांगल्यापैकी सोय असते.
बर बर. दिंडीत सकाळी पासून संध्याकाळपर्यंत नियोजन कसं असतं?
चांगल्या प्रकारचं नियोजन असतं. सकाळी हरिपाठ असतो, काकडा असतो, हरिपाठ असतो, कधी प्रवचन असतं, कीर्तन असतं.
हं, हं. हां. हां.
चांगलं नियोजन असतं.
सकाळी आंघोळीची काय सोय असते?
गरम पाण्याने आंघोळ, दररोज सगळ्यांना गरम पाणी करून दिलं जातं आंघोळीला.
बर बर.
हा, झोपण्याची सोय बी चांगली असते.
झोपण्याची सोय?
पंढरपूरला गेल्यावर रावटे असतात तिथं, कोणाच्या घरातनी जिथं उतरतो आम्ही तिथं घरात सोय करतात लोक.
हां हां.
चांगल्यापैकी आमची सोय करून दिली जाते.
बर बर, धन्यवाद.
विठ्ठल जय जय विठ्ठल, आ विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिलेले कुरे वेडे वाकोडे उत्तरे, करा क्षमा अपराध. आ नाही उच्चारिला अधिकार म्या आपुला क्षमा. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया किंकरा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, नागनाथ महाराज की, भैरवनाथ महाराज की, जोगेश्वरी माते की. हर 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 हर.
किती वर्षापासून आपलं, तुमचं नाव काय?
सुरेश प्रभू थोरवे, थोरवे वस्ती.
किती वर्षापासून आपल्या दारामध्ये पालखी सोहळा येतो, बोलवता तुम्ही?
11 वर्ष झाले.
11 वर्ष. 11 वर्षापासून तुमच्या दारामध्ये पालखी सोहळा येतो, तुम्हाला कसं वाटतं?
एकदम छान, एकदम उत्तम.
बरं, ह्याच्यामधून 12-11 वर्ष झाले की तुम्ही इथं वारी बोलवता, ह्याच्यातून तुम्हाला काय फळ मिळल्यासारखं वाटतं बा?
फळ मिळालं म्हणून तर आम्ही बोलवतो. वारकरी संतांचे पावलं आमच्या दाराला म्हणून तर आम्ही बोलवतो.
बरं, वारकऱ्याची सेवा तुमच्या ह्याच्याने कशी होते, कशी करता?
काय जशी आमच्या इच्छेने होईल तशी आम्ही करतो. सगळं राहण्याची का याची झोपण्याची व्यवस्था सगळे करतो.
सगळे व्यवस्थित करता तुम्ही सोय.
सगळे हां, पाणी बिणी
ह्याच्यातलं फलद्रूप आनंद, म्हणजे आनंद तुम्हाला हे दिसतंय, वैभव भव्य दिव्य स्वरूपात सगळं वारकऱ्यांच्या आशीर्वादाने.
वैभव हां, वारकरी आशीर्वादाने सगळं आहे.
अजून राम.
रामकृष्ण हरी.
श्री क्षेत्र चिंचणी येथील नागनाथ भैरवनाथ पालखी सोहळा तुमच्या या दारात किंवा तुमच्या या परिसरात गेली 12 वर्षांपासून आहे, त्या पाठीमागं काय भावना आहे तुमची?
आमच्या भावना त्या त्यांची अक्षरशः आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो. आम्हाला खूप आनंद वाटतो आणि त्यात जे सुख जे मिळत नव्हतं ते सुख आम्हाला इथं लाभलं. आमचं भाग्य म्हणायचं ती दिंडी आमच्या दारात येते. आमची पूर्वजन्माची पुण्य आहे म्हणून ही दिंडी आमच्या दारात येते, एवढंच मला सांगायचं.
बरं, आणि सुरुवातीला तुमचं 12 वर्षापूर्वीची काय अवस्था होती इथं आणि आता तुमचे इथं काय सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत तुम्ही वारकऱ्यांसाठी?
आम्ही जोपर्यंत आमचं जेवढ्या आमच्या आईपजी होती ना सुरुवातीपासनं, सुरुवातीला एवढं जास्त नव्हतं, पण आता मनापासून त्यांची सेवा करण्याची इच्छा होती आम्हाला.
बर.
पण एवढंच की एक समाधान वाटतं ती दिंडी येणं आणि त्या भाग्य आम्ही समजतो त्या दिंडीचं.
सगळे येतात, सगळे येतात. भजन कीर्तन.
भजन कीर्तन प्रवचन सगळं इथं काय होतं, हरिपाठ होतं.
महाप्रसाद.
त्या हरिपाठ तर खूप आनंद वाटतो.
बर, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
पूर्वे प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटु शेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळ. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केश्वरा, हिरे जळित मुकुट शोभतो बरा, रुमझुम देणे पुरी चरणी घागरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर परिवार वंदना, सरळ सोंड वक्र तुंडळती नैना, दास रामाचा वटपाई सदना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे श्रीवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठे काळा त्रिनेत्र ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ वाहे जळजळ. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती व वाळूत वरती व वाळूत स्पर्गर गौरा. जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नैने मिशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण निष्कंठ निळा, ऐसा शंकर शोभे वनमाळा गळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती व वाळू भावरती व वाळू तत्पर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल केले, हेतू आशापण प्राशान केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय गाव स्वामी शंकरा, आरती व वाळू भावरती व वाळू तुझ गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर भरिवर मधुसंकनारे, पंचानन मोहन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारे, रघु टिळक रामदास. जय देव जय देव जय पांग स्वामी शंकरा, आरती व वाळू भावरती व वाळू तुझ गौरा. जय देव जय. युगे 28 विठेवरी उभा, वामन गे रुक्माई विठ्ठल शोभा, पुंडलिका भेटी प्रब्रह्मालिका, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा वारी पांडुरंग, रुक्माई वल्लभ राहीच्या वल्लभ पावे जीव लगा. जय देव जय. अजी माळा गळा कर ठेवणी कंठी, काशे पितांबर कस्तुर लाट, देव सुरवर नितेती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभेरा. जय देव जय देव जय पांडुरंगा वारी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राहीच्या वल्लभ पावे जीव लगा. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान दर्शन हेळा मात्र तया होई मुक्ती, केशवाशी नामदेव. जय देव जय देव जय पांडुरंगा वारी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राहीच्या वल्लभ पावे जीव लगा. जय देव जय. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनो वेदला माझा, आरती ज्ञान राजा.
लोपले ज्ञान जगे हेत नेन ते कोणी अवतार पांडुरंगा नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवते साधू संत मनो वेदला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान प्रगट गुय बोले विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवते साधू संत मनो वेदला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सचिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सचिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. आ तुकया तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सचिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा.
वामांगी उभ्या श्री जोगेश्वरी बाळा, जनावर कृपा करा, भक्तावर दया करा, बाप्पा दयाळा. जय देव जय देव जय भैरवनाथ श्री क्षेत्रपाळा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझं कर तुमच्या मुक्कामला. जय देव जय देव. उभ्या दक्षिण दिशे देवा काळाचा काळ, हाती डमरू खडगा बातुर त्रिशूळ, गळा कंठी शोभे सोन्याची माळ, देवरत्नांची माळ, आपल्या दासांचा आपल्या भक्तांचा करावा सांभाळ. जय देव जय देव जय भैरवनाथ श्री क्षेत्रपाळा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुमच्या मुक्कामला. जय देव जय देव. पूर्वी सुवर्णाचे देवा नाव सोनारी, ते ते राजा भैरव आहे जोगेश्वरी, रिद्धी सिद्धी यांच्या आहेत कामारी, बोले त्र्यंबकदासा सूर्य अंतरी. जय देव जय देव जय भैरवनाथ श्री क्षेत्रपाळा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुमच्या मुक्कामला. जय देव जय देव. पंचप्राणाच्या करुण्या ज्योती देवा लावण्या ज्योती, भावे उवाळीन भक्ती उवाळीन जोगे प्रती. जय देव जय देव जय भैरवनाथ श्री क्षेत्रपाळा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुमच्या मुक्कामला. जय देव जय देव. डिग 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 या डमरू वाजे, डोराच्या नादे श्री अंबर गाजे, काट्यानी गवड्या डिवटा गजबार, चांग भला म्हणून होतो गजर. देव जय भैरवनाथ श्री क्षेत्रपाळा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुमच्या मुक्कामला. जय देव. आरती ओवाळू भावे काळ भैरवाला, हो दीन दयाळा भक्त वत्सला प्रसन्न वा मजला, देवा प्रसन्न वा मजला. धन्य तुझा अवतार देवा रुद्र रूपधारी, वज्र भयंकर भव्य मूर्ती भक्ताला तारी, काशी क्षेत्री वास तुझा तू तिथला अधिकारी, तुझ्याच स्मरणे पळतील देवा बिच्छांची भारी. आरती ओवाळू भावे काळ भैरवाला, हो दीन दयाळा भक्त वत्सला प्रसन्न वा मजला, देवा प्रसन्न वा मजला. उपासकास वरदायक होशी ऐसी भवकीर्ती, सूक्ष्म जीव मी अपराधांना नसे माझ्या गणती, क्षमा करा हरी कृपा साईवी सदैव मजवर्ती, मिलीन माधव मनन देवा घडो तुझी भक्ती. आरती ओवाळू भावे काळ भैरवाला, हो दीन दयाळा भक्त वत्सला प्रसन्न वा मजला, देवा प्रसन्न वा मजला. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अंत भुजन भावे वाळीन म्हणे नमः. माय विठोबा रखुमाई विठोबा.
आहे देशील तरी पाहे पांडुरंगा, या संताशी निर्विण हेच मज दे अनेक तुझे काही मागू देवा. तुका म्हणे आता उदार तू होई, मज ठेवी पायी संताची या संताशी निर्विण हेच मज दे अनेक तुझे काही मागू दे. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, आ तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. नागनाथ महाराज की जय. भैरवनाथ महाराज की जय. जोगेश्वरी माते की जय. हर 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 हर.
हात लावतो तो, हात लाव हा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. नागनाथ महाराज की जय.